मिरजेतील गांधी चौक येथे बेकायदेशीरपणे गायीच्या वासरांची वाहतूक करणाऱ्या छोट्या हत्ती टेम्पोला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्षा समितीच्या सदस्यांनी पकडला या टेम्पोवर चौदा गायींच्या वासरा असून सदरची वाहतूक करत असल्याचं निदर्शनास आल्यावर गाडी अडवली तर या छोट्या हत्तीचा चालक गाडी तसेच चा सोडून पळून गेला प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी मीराज शहर पोलिसांशी संपर्क करून पोलिसांनी सदरचा टेम्पो वासरांसह जप्त करून मिराज शहर पोलिस ठाण्यात आणला तर याबाबत पोलीस मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याचं चा सांगितलंय चार वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवरून येत असताना एक छोटा ती संशयास्पद तिथे जाताना आम्हाला दिसली त्या गाडीतून एक वासरू तोंड काढून बाहेर बघत होतं आम्हाला काय वाटलं की गाय वासरू कुठंतर चाललं असेल शेतकऱ्याचं मात्र ती गाडी फास्ट चालली होती आम्हाला संशय आल्यानंतर आम्ही गाडी आढवायचा प्रयत्न केला गाडी ती काय थांबली नाही आम्ही गांधी चौकापर्यंत त्याला पाठलाग के केला असता गाड्या आडव्या घातल्यानंतर गाडी थांबली पाठीमागं काय आहे बघतोय तर गाडीमध्ये साधारण एक बारा ते पंधरा गाईची वासरं ही भुकेलेल्या अवस्थेत तडपडणाऱ्या अवस्थेत आम्हाला दिसली प्रत्येक वासराच्या तोंडाला चिकटपट्ट्या बांधलेल्या होत्या आणि गाडीचा ड्रायव्हर हा आम्ही बगेपर्यंत निघून गेला मात्र गाडी तसाच टाकून तो पळून गेलेला आहे आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, गोरक्षा समितीच्या वतीनं आम्ही आत्ता फिराद दाखल केलेली आहे आणि पोलीस ॲनिमल क्रुलिटी ॲक्टप्रमाणे कारवाई करत आहेत